मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, शिवाजी महाराजकालीन मराठा आणि मुसलमान संघर्ष ऐतिहासिक सत्य की अपप्रचार या प्रश्नानेच अनेक विचार आपल्या मनात येतात. Chhatrapati शिवाजी महाराज यांचा इतिहास हा केवळ मराठ्यांचा किंवा हिंदूचाच नव्हे तर संपूर्ण भारताच्या भवितव्याचा मार्गदर्शक ठरलेला आहे. मात्र इतिहासाच्या पानांमध्ये अनेक चुकीच्या कल्पना आणि अपप्रचार पेरले गेले आहेत. शिवराय आणि मुसलमान समाज यांच्यात संघर्ष होता की सहअस्तित्व? Aurangzeb आच्या अत्याचारांना मराठ्यांनी कसा प्रतिकार केला? मुस्लिम सरदार आणि सैनिक शिवरायांच्या सेनेत का होते? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला ऐतिहासिक संदर्भातून शोधावी लागतील. या विषयावर प्राध्यापक मा म देशमुख यांचे सदाचारी Aurangzeb या ग्रंथातील विचार आणि ऐतिहासिक पुरावे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. सत्याचा शोध घेण्यासाठी इतिहासाचा पुनर्विचार करणं आवश्यक आहे. चला, सत्य आणि अपप्रचार यामधील सीमारेषा ओलांडूया आणि शिवरायांच्या खऱ्या विचारांचा शोध आपण घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार हे कोणाचे आहेत? तर या व्हिडिओतील सर्व विचार प्राध्यापक मा म देशमुख यांच्या सदाचारी Aurangzeb या पुस्तकातील असून त्यातील प्रकरण दुसरे Aurangzeb भारतातील मुसलमान आणि बहुजन समाज पृष्ठ क्रमांक चौदा ते एकोणावीसचे आपण अभिवाचन करणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आपण या व्हिडिओ सिरीजचे काही भाग पाहिले नसतील तर ते जरूर पहा. सुरुवात करूया प्रकरण दुसरे भारतातील मुसलमान आणि बहुजन समाज. शिवकाळात मराठा विरुद्ध मुसलमान किंवा हिंदू विरुद्ध मुस्लिम असा संघर्षच नव्हता. शिवरायांचे आजोबा मालोजी भोसले हे अहमदनगरच्या शाह शरीफ पीराचे भक्त होते. म्हणून म्हणून त्यांनी आपल्या पहिल्या मुलाचे नाव शहाजी आणि दुसऱ्या मुलाचे नाव शरीफजी असे ठेवले. सत्तेसाठी, प्रदेशासाठी किंवा गादीसाठी एकमेकांविरुद्ध लढत होते. Aurangzeb बादशहाने तर गादीसाठी आपल्या भावांची कत्तल केली. पित्याला म्हणजेच शहाजहानला कैदेत टाकले. दक्षिण भारतातील मुस्लिम राज्ये काबीज केलीत. त्याच Aurangzeb आने Raigad काबीज केला. तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीचा पुत्र शिवाजी द्वितीय, नंतर शाहू असे नाव, शिवरायांची विधवा राणी सकवारबाई, संभाजीराजांची विधवा राणी येसुबाई वगैरे दोनशे लोकांना कैद केले. पण त्यांचा छळ केला नाही, मुसलमानही बनविले नाही, सर्वांना सन्मानाने वागविले. Aurangzeb आच्या मृत्यूनंतर Chhatrapati शाहूंची सुटका झाली आठ मे सतराशे सात रोजी सतरा वर्षे सहा महिने संभाजीपुत्र व त्यांचे कुटुंब Aurangzeb आच्या कैदेत होते, तरीही कुणाचीही सुन्नत म्हणजेच मुसलमान बनविणे झाले नाही. उलट Aurangzeb आने अनेक मंदिरांना जमिनी दिल्या. भारतातील ब्राह्मण पंडितांनी मुस्लिम राज्यकर्त्यांच्या मदतीने आपल्या वैदिक ब्राह्मण धर्माची प्रगती केली. नंतर ते इंग्रज राज्यकर्त्यांच्या आश्रयास गेले. आज तर त्यांच्याच हातात राज्यकारभार आहे, म्हणून शेतकरी कष्टकरी दुखी आहे. अत्याचार वाढले आहेत. Aurangzeb आच्या सैन्यात अर्ध्यापेक्षा जास्त मुसलमाने तर बहुजन होते. राजपूत, मराठे वगैरे सर्व जातींचे लोक मुस्लिम शासकांच्या सैन्यात सुद्धा असत. अनेक जातीचे लोक स्वखुशीने मुसलमान बनले. मराठे, ब्राह्मण, दलित वगैरेंनी इस्लाम धर्म स्वीकारला. एकदा मुसलमान बनल्यावर सर्व एका ताटात जेवत असत, मग तो पूर्वीचा ब्राह्मण असो किंवा इतर असो. ब्राह्मणांनी इस्लाम धर्म स्वीकारला कसा ते लेखक पुढे सांगतात. कित्येक ब्राह्मण मुस्लिम शासकांकडे मोठमोठ्या पदांवर होते, तरी त्यांची सुन्नत करण्यात आली नाही. अकबराच्या कारकिर्दीत बिरबल आणि तानसेन हे पूर्वाश्रमीचे ब्राह्मण असून त्यांनी स्वेच्छेने इस्लाम धर्म स्वीकारला होता. पण खत्री समाजातील तोडरमल हा शेरशहा आणि नंतर अकबराकडे महसूल खात्याचा प्रमुख असूनही मुसलमान बनला नाही. अहमदनगरच्या निजामशाहीचा संस्थापक तिम्मा भट नावाच्या ब्राह्मणाने इस्लाम धर्म स्वीकारला. विदर्भाच्या इमादशाहीचा संस्थापक फतेउल्ला इमादशहा हाही ब्राह्मण असून नंतर मुसलमान बनला. त्यांच्यासोबत त्यांची शेकडो जातभाई मुसलमान बनले असतील हे सांगायलाच नको. जे ब्राह्मण मुसलमान बनलेत त्यांचे अभिनंदनच करायला हवे, कारण त्यांनी मनुस्मृती मनापासून सोडली. कित्येक ब्राह्मण मुसलमान फकीरांना श्रेष्ठ मानत होते, मुस्लिम शासकांची चाकरी करत होते. पुढचा मुद्दा आहे रामदास मुसलमान बनला. रामदास म्हणतो, कोणी एके ग्रामी अथवा देसी राहणे आहे आपणासी, न भेटता तेथल्या प्रभूसी सौख्य कैचे. दासबोध दशक सहा समास एक इथे अशी नोंद आहे. यावरून लेखक म्हणतात, रामदास मुस्लिम शासकांना देव प्रभू समजत असे.
हे सिद्ध होते. शिवाय प्रत्येक धर्मातील व्यक्तींचे अंत्यसंस्कार वेगळे आहेत. हिंदू धर्मात अग्नी देतात, इस्लाम धर्मात जमिनीत पुरून त्यावर थडगे म्हणजेच कबर बांधतात. रामदासाला मृत्यूनंतर जमिनीत पुरण्यात येऊन त्यावर इस्लाम धर्माप्रमाणे थडगे म्हणजेच कबर बांधलेले आहे. हे आजही साताऱ्याजवळच सज्जनगडावर कायम आहे. त्यावर पूर्वी हिरवी चादर टाकत असत. यावरून रामदास सुद्धा आपल्या शेवटच्या आयुष्यात मुसलमान बनला होता याचा रामदासाची ही कबर हा पुरावा होय असे लेखक म्हणतात. अत्याचारी ब्राह्मण अधिकारी. मुस्लिम शासकांकडे जे ब्राह्मण अधिकार पदांवर असत ते वसुलीसाठी मुसलमानांपेक्षाही चौपट अत्याचार बहुजन शेतकरी कष्टकरी जनतेवर करीत असत याचे पुरावे आहेत. ऐसा तो ब्राह्मण म्लेच्छ होय चौगुण अशी नोंद पृष्ठ क्रमांक त्रेसष्ट Marathi संतो का सामाजिक कार्य लेखक डॉक्टर कोलते यांच्या पुस्तकात असल्याचं लेखक नमूद करतात. शिवरायांकडील मुसलमान. Chhatrapati शिवाजी महाराज यांच्या सैन्यातही जवळपास वीस टक्के मुसलमान होते. ते जबाबदारीच्या पदांवर होते. शिवरायांचा मुसलमानांवर एवढा विश्वास होता की त्यांचे अंगरक्षक मुसलमान असत. अफजल खानाच्या भेटीच्या वेळी निवडक दहा अंगरक्षकात सिद्धी इब्राहिम हा मुसलमान होता. रुस्तमे जमान याने वाघनख आणून दिली. शिवरायांनी स्वराज्यातील मशिदींची निगा राखण्याची व्यवस्था केली. केळशीचे याकूत बाबा यांना त्यांनी गुरु मानले होते. नूरबेग किंवा नूरखान बेग हा सोळाशे सत्तावन्न पर्यंत शिवाजी महाराजांचा सेनापती म्हणजेच सरनौबत होता. मदारी मेहतर हा या मुस्लिम सेवकांनी आग्रा येथे शिवरायांच्या सुटकेसाठी जीव धोक्यात घातलेला होता. मुल्ला हैदर हा शिवाजी महाराजांचा परराष्ट्र सचिव होता. दौलत खान सिद्धी मिस्त्री हे शिवरायांचे नामांकित आरमार प्रमुख होते. इब्राहिम खान हा तोफखाना प्रमुख होता. मीर मोहम्मद याने काढलेले शिवरायांचे एकमेव अस्सल चित्र होय. याशिवाय एका चित्रकारांनी काढलेले चित्र आहे, पण त्यात शिवरायांचा छातीपासूनचा वरचा भाग फक्त काढलेला आहे. आजही Raigad वर असलेले शिवमंदिर इस्लामी पद्धतीचे चार कोपऱ्यांवर चार मनोरे असलेले आहे. शिवरायांचा ब्राह्मणांपेक्षा मुसलमानांवर अधिक विश्वास कसा ते पुढे लेखक सांगतात. यावरून शिवराय हे मुस्लिम द्वेष्टे नव्हते हेही स्पष्ट होते. उलट ब्राह्मणांपेक्षाही जबाबदारीची मोठी पदे शिवरायांनी मुसलमानांना दिलेली होती. बाळाजी आवजी हा प्रभू जातीचा कायस्थ शिवाजी महाराजांच्या नोकरीत होता, त्याला काशीचे पंडित शूद्र मानत नव्हते. ही आख्यायिका सुद्धा स्वार्थी लेखकांनी नंतरच्या काळात घुसवलेली आहे. ब्राह्मण पंडित कायस्थांना शूद्र मानत होते हे अगदी स्पष्ट आहे. आम्ही चातुर्वर्ण्य सांगणारे वेदच नाकारत आहोत. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात आठपैकी सात ब्राह्मण होते, पण ते सरनौबतासारखे महत्त्वाचे नव्हते. ते वेगवेगळ्या विभागांचे प्रमुख कारकून होते. त्यांना ब्राह्मण पंडितांनी आजच्या कॅबिनेट मंत्र्याच्या दर्जाचे होते असे भासवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ब्राह्मण बिनलढाऊ असल्यामुळे त्यांना कारकुनी कामे दिलेली होती असे लेखक म्हणतात. पुढचा मुद्दा आहे सिंहासनारोहण. सांगतानाही बराच कपोलकल्पित भाग घुसवण्यात आलेला आहे. मुसलमान खेळाडू असलेली भारतीय क्रिकेट टीम यांच्यासाठी सुद्धा यज्ञ करणाऱ्या ब्राह्मण पंडितांनी शिवरायांना शूद्र मानणे ही शुद्ध हरामखोरी होय. वास्तविक शिवरायांनी सिंहासनारोहणाची बरीच माहिती गुप्त ठेवलेली होती. त्यांना पाहिजे तसा सिंहासनारोहण विधी ते करू शकत होते. गागाभट्टांनी स्वहस्ते सिंहासनारोहण विधी केला नाही, वैदिक मंत्रही म्हटले नाही वगैरे माहितीही उजेडात येत आहे. भरपूर धनद्रव्य मिळावे हाच गागाभट्टांचा उद्देश होता. त्यांना ब्राह्मण लेखकांनी शिवरायांपेक्षा उच्च दाखवून त्यांच्या माध्यमातून ब्राह्मण श्रेष्ठत्वाचे समर्थन करण्याचा अनैतिहासिक प्रयत्न केलेला आहे. वास्तविक गागाभट्ट शिवरायांचा पाया पडत आहे असे चित्र हवे. आपल्या श्रेष्ठत्वाला बहुजन समाजाची मान्यता मिळावी म्हणून ब्राह्मण पंडितांच्या खोट्या पोथ्यांचे समर्थन करणाऱ्या लबाड आणि बोगस लेखकांचा विद्वान संशोधक म्हणून सन्मान करण्यात येतो, प्रसिद्धी देतात. देशमुख साहेब ब्राह्मणांचे शाप फार वाईट असतात असा उपदेश करणारे बहुजनातील एक Marathi विभाग प्रमुख आमच्या मनावर ब्राह्मणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत होते असा प्रसंग लेखक इथे नमूद करतात. ब्रह्महत्या पाप नाही. आम्हाला म्हणजेच प्राध्यापक मामा देशमुख यांना ब्राह्मण पंडितांनी खूप शिव्याशाप दिलेत, त्यापैकी बहुतेक मेलेत, त्यांचे शाप त्यांनाच भोवले, आम्ही त्यांना पुरून उरलो. ब्रह्महत्या पाप होय असाही खोटा प्रचार होतो, परंतु शिवरायांनी कृष्णा कुलकर्ण्याला ठार करून ब्रह्महत्या पाप नाही हे सिद्ध केले.
ब्राह्मण भट्ट म्हणजे खोटं हे बहुजनांनी पक्के लक्षात ठेवावे. मूळचे वेद संस्कृतमध्ये नव्हते, संस्कृत भाषाच अलीकडची आहे. बहुजन समाजाचे मंत्र, पुराणे, रामायण, महाभारत वगैरे ग्रंथ चोरून ते संस्कृतमध्ये विकृत बनविण्यात आलेत. सर्वांचे ब्राह्मणी विकृतीकरण केले. हा सर्व इतिहास बौद्ध धर्म आणि शिवधर्म व वंश भाषा श्रेष्ठत्व आणि सत्य ह्या प्राध्यापक मा म देशमुख लिखित ग्रंथात पुराव्यासह दिलेला आहे. बहुजन समाजाचा विश्वास बसावा म्हणून वेद देवांनी निर्माण केलेत अशी थाप मारण्यात येते. रामायणाचा कर्ता वाल्मिकी, मनुस्मृतीचा मनु हे ब्राह्मण नव्हते अशी बनवाबनवी करण्यात येते. वाल्मिकी, व्यास, मनु हे काल्पनिक असून ही सगळी भटनिर्मित टोपण नावे आहेत. संत रविदास, संत तुकाराम महाराज यांचेही वाङ्मय नष्ट करण्याचा प्रयत्न झाला, बरेच नष्टही केले, तरीही त्यांचे समाधान झाले नाही. म्हणून त्यांनी ह्या थोर संतांच्या साहित्यात मनुवादी मजकूर घुसवलेला आहे. तो शोधून काढणे आवश्यक आहे. जे काही लेखक नामदेवांवर न लिहिता चातुर्वर्ण्य समर्थक ज्ञानेश्वर ब्राह्मणांवर लिहितात, पुण्याचा शनिवारवाडा हा लाल महाल होय लपवितात. शिवरायांवर लिहिण्याऐवजी पहिल्या बाजीरावाचा उदो उदो करतात. अफगाणांना हाकलून अटकेवर झेंडे लावणारे साबाजी शिंदे, तुकोजी होळकर, जून सतराशे अठ्ठावन्नची घटना आहे, आणि मल्हारराव होळकर यांचे पराक्रम बिनलढाऊ रंडीबाज राघोबा ह्या भटांकडे देतात. अशा लेखकांना बहुमान मिळतो. अशा प्रकारचे विचार लेखक त्यांच्या भाषेत या पुस्तकातील सदर पृष्ठांमध्ये नोंदवतात. या विचारांबद्दल ज्यांना आक्षेप असेल, जो काही आपला मुद्दा असेल तो लेखकांशी संपर्क आपण करू शकता. मी सुरुवातीलाच या पुस्तकाचे पृष्ठ आणि लेखकांची माहिती ही दिलेली आहे. इतिहास हा केवळ भूतकाळातील घटनांचा संग्रह नसतो, तो वर्तमान समजून घेण्याचा आणि भविष्यासाठी योग्य दिशा ठरवण्याचा आरसा असतो. Chhatrapati शिवाजी महाराजांचा इतिहास हा धर्म, जात आणि समुदायांपेक्षा राष्ट्र स्वाभिमान आणि समानतेचा इतिहास आहे. काहींनी या इतिहासाचे विकृतीकरण करून मराठी आणि मुसलमान यांच्यात संघर्ष वाढवण्याचा प्रयत्न केला, तर काहींनी त्याची वास्तव बाजूला ठेवले आहे. शिवरायांनी आपला संघर्ष कोणत्याही विशिष्ट धर्माविरोधात नव्हे तर अन्यायाविरोधात लढवला. त्यांच्या सेनेत हिंदू आणि मुसलमान दोघेही होते आणि त्यांनी एकतेला सर्वोच्च स्थान दिले. प्राध्यापक मा म देशमुख यांच्या संशोधनातून आपल्याला कळते की इतिहासाची खरी बाजू जाणून घेणे किती महत्त्वाचे आहे. आजही इतिहासाची चुकीची मांडणी केली जाते, लोकांमध्ये भेदभाव पसरवला जातो, पण आपल्याला या गोष्टींपासून सावध राहावे लागेल. शिवाजी महाराजांचे खरे विचार समजून घेणे आणि त्यातून प्रेरणा घेणे हीच त्यांच्याप्रती खरी आदरांजली ठरेल. सत्याचा अभ्यास करा, अपप्रचारांवर विश्वास ठेवू नका आणि Chhatrapati शिवाजी महाराजांच्या विचारांचे खरे अनुयायी बना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.